Sharad पवारांनी कोल्हापूरच्या राजकारणाची समीकरणं बदलायला सुरुवात केली आहे. त्यांनी समरजित सिंग घाटगेंचा पक्षप्रवेश घडवून आणला, तर के.पी. पाटलांसारख्या अजित पवारांच्या नेत्याला गळाला लावलं. यानंतर आता पवारांचा मोर्चा हा शिरोळकडे वळल्याचं पाहायला मिळत आहे. तर पवार शिरोळमध्ये काय समीकरण जोडण्याच्या तयारीत आहे, पाहूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. Shirola Vidhansabha मतदारसंघाची गणितं पाहिली तर सध्या इथं डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर हे अपक्ष आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि स्वाभिमानी पक्षात झालेल्या मतविभागणीला राजेंद्र पाटलांचा विजय झाला होता. त्यानंतर त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला, तर शिवसेना फुटीनंतर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या सोबत गेले. आता आगामी विधानसभा निवडणुकीत ते धनुष्यबाण हाती घेण्याच्या तयारीत आहे. मात्र महायुतीतूनच भाजप देखील या जागेवर डोळं ठेवू नये. काही दिवसांपूर्वी मंत्री चंद्रकांत पाटलांनी या मतदारसंघाचा दौरा केला होता. त्यावेळी त्यांनी गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घाटगेंना इथून मैदानात उतरवण्याची ऑफर दिली होती. मात्र त्यावर घाटगेंनी आपली भूमिका अजूनही स्पष्ट केली नाहीये. शिवाय स्वाभिमानी शेतकरी पक्ष देखील पुन्हा तयारीला लागलाय. शिरोळमधून स्वाभिमानीचे अध्यक्ष राजू शेट्टी स्वतः मैदानात उतरतील अशी शक्यता आहे. आता महाविकास आघाडीबद्दल बोलायला गेलं तर शिवसेना ठाकरे गटानं या मतदारसंघावर दावा केलाय. गेल्या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या उल्हास पाटील पुन्हा या जागेवर दावा करतात. मात्र जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला जाण्याची शक्यता आहे. sharad pawar इथून श्री दत्त उद्योग समूहाचे अध्यक्ष गणपतराव पाटलांसाठी आग्रही आहेत. काही दिवसांपूर्वी पाटलांनी मुंबईत शरद पवारांची भेट घेतली होती. आता पवार kolhapur दौऱ्यादरम्यान त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्याची शक्यता आहे. आता बघायला गेलं तर पाटलांचं क्षारपड जमिनीच्या माध्यमातून मोठं काम आहे. नुकत्याच झालेल्या श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत त्यांच्या पॅनलनं बाजी मारत आपलं वर्चस्व दाखवून दिलंय. तसंच sharad pawar हे गणपतराव पाटलांच्या माध्यमातून पूर्ण हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचं गणित जुळवण्याच्या तयारीत आहे. कारण या पूर्ण भागात Ganpatrao Patil हे मोठे नेते आहेत. तसंच या भागात सहकाराच्या माध्यमातून गणपतराव पाटलांचं मोठं काम आहे. त्यांच्या श्री दत्त उद्योग समूहाचं या भागात मोठं जाळ आहे. त्यांना पक्षात घेतलं तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचं गणित जुळवता येण्याची बाब शरद पवारांनी ओळखली आहे. त्यामुळे आगामी काळात शरद पवारांचा बालेकिल्ला पुन्हा त्यांच्याकडे परतणार याची दाट शक्यता आहे. यावर तुमचं मत काय, आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.